आसमान तुम्ही हो, उडान भी तुम्ही से, स्वाभिमान तुम हो, सम्मान भी तुम्ही से. मराठी नववर्षाचे स्वागत करूया कर्तबगार मराठी महिलांच्या यशोगाथेने. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि युवा नेते वरुण वामन म्हात्रे यांच्या संकल्पनेतून सन्मान नारी शक्तीचा या उपक्रमातून बदलापूर शहरातील कर्तबगार महिलांचा जीवन प्रवास फक्त आपले बदलापूरवर.
कलाक्षेत्रात आवड जोपासणारे तर बरेच जण असतात, पण कलेला देव मानत तिची पूजा करत आपल्यात असलेल्या कौशल्याच्या जोरावर कलाक्षेत्रात आपलं विलोभनीय स्थान निर्माण करत देश विदेशात आपल्या नावाचा ठसा उमटवण्याचं काम तोच करू शकतो ज्याच्या कला ही नसानसात भिनलेली असते. आज बदलापूरच्या एका अशाच रत्नाबद्दल जाणून घेऊयात. या आहेत सपना पडळीकर. सपना पडळीकर या संगीतामध्ये पी एच डी प्राप्त, तर त्यांचे गुरु श्री स्वप्नील धोत्रे यांच्याकडून भरतनाट्यम या नृत्य प्रकाराचे धडे घेत त्यात त्यांनी अलंकार पूर्ण केले आणि त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. झी मराठी एकापेक्षा एक, डान्स महाराष्ट्र डान्स, बुगी वगी, क्या मस्ती क्या धूम यासारख्या रियालिटी शोमधून कलाक्षेत्रात त्यांनी आपली विशेष छाप सोडली. तर पुढे दमदमादममध्ये एकदा तर फुलटू धमाल या टी व्ही रियालिटी शोमध्ये दोन वेळेस विजेतेपद मिळवून आपल्या बदलापूरचं नाव मोठं केलं. सपना पडळीकर यांची झेप फक्त महाराष्ट्रापुरती किंवा देशापुरतीच नाही, तर साता समुद्रापार देश विदेशात सुद्धा त्यांनी आपली नृत्यकला सादर करून रसिकांची मनं जिंकलेली आहेत. त्याचबरोबर त्यांनी कित्येक टेलिव्हिजनवरील मालिकांमध्ये अभिनेत्री म्हणून कामही केलंय. संपूर्ण महाराष्ट्रात मानाच्या अशा सौंदर्य स्पर्धेत स्वामिनी महाराष्ट्राची या किताबाच्या त्या पहिल्या मानकरी ठरल्या. आकाशाला एवढी मोठी गवसणी घातल्यानंतर आता त्या बदलापूर, नवी मुंबई, ठाणे, कल्याण येथे संगीत आणि नृत्याचे रीतसर शिक्षण देऊन कलेचा प्रसार आणि सेवा करतात. आजवर त्यांनी कित्येक मोठमोठ्या अभिनेत्रींना सुद्धा नृत्याचे धडे दिलेत. एवढं मोठं यश संपादन करण्यासाठी लहानपणापासूनच त्यांना आईवडिलांची तर लग्नानंतर सासू सासरे आणि सासरच्या सर्वच मंडळींची सुद्धा खंबीर साथ लाभली. आपल्या या अद्वितीय यशामागे त्यांचे शास्त्रीय नृत्याचे गुरु श्री स्वप्नील धोत्रे व नृत्यशैलीचे गुरु श्री सुभाष नकाशे यांचं श्रेय असल्याचं त्या आवर्जून सांगतात. आदरणीय सपना पडळीकर, आपण बदलापूरच्या रहिवासी असल्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्याला वामन म्हात्रे फाउंडेशनतर्फे सन्मानित करण्यात येत आहे.